आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC मिलाप ट्रेडिंग कंपनी, मिलाप ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
23, 24, 25, 25.25, 27, 27.5, 2805, 25, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये. 22, 23, 23.5, 2425, 50, 2505, 25, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये MS कर. 27, 28, 28.5, 2950, 3050, 3105, 25, 3150, 75, 3200 रुपये, 3200 रुपये. 2950, 75, 3005 रुपये, 3025, 3050, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर. 2805, 25, 2850, 75, 2900 रुपये, 2905 रुपये, 2925, 2925, 2925 MFC कर. 3005, 25, 3050, 75, 3105 रुपये, 3110, 15, 20, 25, 3150 आहे थोडं, 3150, 3155, 75, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 22, 29, 3050, 31, 31.25, 31.5, 3205 रुपये, 3210 रुपये, 3215, 3220, 3225, 3250, 55, 3275, 3300 रुपये, 3300 रुपये स्पीकर. 2805, 25, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये MFC कर. 2050, 55, 2875, 2905 रुपये, 2910, 15, 20, 25, 2925, 2950, 2950 द्यायचं का? 2950, 2950 MFC कर. 27, 28, 29, 29.25, 29.5, 3000 रुपये, 3005, 25, 3050, 75, 3100 रुपये, 31, 28, 3031, 32, 33, 33.5, 34, 34.5, 3505 रुपये, 3510 रुपये, 3525, 3550, 3600 रुपये, 3600 रुपये. 25.5, 2605, 25, 2650, 2705 रुपये, 2725, 2750, 75, 2800 रुपये, 2805, 25, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये MFC कर. हे घर फोड रे.
गाडी बोर्ड नीचे का ये मार. 2700 रुपये, 2700 रुपये डबल एस कर. 25.5, 2600 5 25, 2650 75, 2705 रुपये, 2710 15 20 25, 2750 55 75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2850, 2850, 2850 MFC कर. साडे सव्वीस, 27, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, 28, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये MFC कर. 28, साडे अठ्ठावीस, 2950, 3005 रुपये, 3010 15 20 25, 3050 75, 3105 25, 3150, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 25, 26, 27, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, 28, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, 2900 रुपये, 2900 रुपये MFC कर. 27 एक मारलं. 2705 25, 2750, 2805 25, 2850, 2925 रुपये, 2950 75, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर. हे पुढे 50, 3000 रुपये, 3000 रुपये MFC कर. 3005 रुपये, 3025 50 75, 3105 25, 3150, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 3150, 3050, 31, सव्वा एकतीस, साडे एकतीस, 3205 25, 3250, 3250, 3250 स्पीकर.